नमस्कार माता आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. भरपूर जण कमेंट्स करून विचारत होते की विलेज लेवलला पेंडिंग असं दाखवत आहे, तर असा स्टेटस जर तुम्हाला दाखवत आहे तर काय करायचं आहे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि त्यानंतर तुमचा जो तिसरा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा, म्हणजे तुम्हाला जे 1500 रुपये मिळणार आहेत तर ते कोणत्या तारखेला मिळणार आहेत, कोणत्या दिवशी मिळणार आहेत आणि किती वाजेपर्यंत तुम्हाला ते पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील याच्याविषयी सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, या ठिकाणी बघा, सर्वात पहिल्यांदा लाडकी बहीण योजनेला जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिला मुद्दा असा आहे तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जर तुमचा फॉर्म विलेज लेवलला पेंडिंगला दाखवत आहे, म्हणजेच आपल्या Ladki bahini yojana अर्ज ग्रामीण पातळीवरती चेक करण्यात आलेला नाही, परंतु जेव्हा आपण आपले स्टेटस चेक करतो तेव्हा तेथे आपल्याला डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ड असा मेसेज दिसत असेल, म्हणजे तुमचा डिस्ट्रिक्ट लेवलला फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे परंतु विलेज लेवलला अप्रूव्ड झालेला नाही किंवा अजूनपर्यंत म्हणजे चेकिंगसाठी गेलेला नाही असा त्याचा अर्थ आहे. तर बघा, दिसत असेल तर आपला अर्ज जिल्हा पातळीवरती मंजूर करण्यात आलेला आहे परंतु ग्रामीण पातळीवरती अद्याप हा अर्ज चेक करण्यात आलेला नाही, म्हणजे तुमचा अर्ज अजूनपर्यंत चेकिंगसाठीच गेलेला नाहीये, हा मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी वेबसाईटवरून अर्ज दाखल केला असेल तर तिथे तुम्हाला विलेज लेवल पेंडिंग नावाचे स्टेटस दाखवण्यात येते. हे फक्त तुम्ही वेबसाईटवरून केलेलं असेल, अप्लाय केला असेल म्हणजे अर्ज भरलेला असेल तरच दाखवतो, नारी शक्ती ॲपवरून असेल तर नाही, हा मुद्दा लक्षात घ्या. तर आता विलेज लेवल जर तुम्हाला पेंडिंगला दाखवत असेल तर काय करायचं आहे ते पण सांगणार आहे. तर बघा, Ladki Bahin Yojana village level pending असे आपल्या अर्जामध्ये दाखवत असेल तर आपल्याला काहीही करण्याची गरज नाहीये, हा मुद्दा समजून घ्या. तुम्हाला फॉर्म मध्ये कोणतीही छेडछाड करायची नाहीये, ठीक आहे. जर आपला अर्ज डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये अप्रूव्ड दाखवत आहे परंतु विलेज लेवलमध्ये पेंडिंग दाखवत आहे तर अशा वेळेस आपल्याला आपल्या अर्जाचे स्टेटस जाणून घ्यावे लागेल. त्यासाठी यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायामध्ये जायचे आहे आणि तिथे आपला अर्ज अप्रूव्ड दाखवत आहे की रिजेक्ट दाखवत आहे. तर बघा, तुमचा जो अर्ज आहे तो अप्रूव्ड दाखवत आहे की रिजेक्ट दाखवत आहे हे तुम्हाला चेक करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची स्टेप काय करायची आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर या ठिकाणी बघा, जर आपला अर्ज हिरव्या रंगामध्ये अप्रूव्ड संदेश दाखवत असेल तर आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ प्राप्त होणार आहे. परंतु जर आपल्याला यापूर्वी केलेले अर्ज मध्ये ऍप्लिकेशन स्टेटस हे रिजेक्ट दाखवत असेल तर आपल्याला डोळ्याच्या चिन्हावरती क्लिक करून आपला अर्ज कशामुळे रिजेक्ट झाला आहे हे चेक करावे लागेल. तर बघा, त्या ठिकाणी तुम्हाला एक डोळ्याचं चिन्ह दिसेल, तर ते जे डोळ्याचं चिन्ह असेल त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी रिझन म्हणजे कारण काय आहे तुमचा फॉर्म अप्रूव्ड न करण्याचं किंवा तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट न करण्याचं काय रिझन आहे किंवा काय कारण आहे हे त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. त्या हिशोबाने मग तुम्हाला परत फॉर्म रिसबमिट करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, शेवटपर्यंत सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर बघा, आपल्या अर्जाच्या बाद होण्याची कारणाची माहिती तेथे देण्यात आलेली असेल आणि त्याचबरोबर तो अर्ज कोणत्या पातळीवरती रिजेक्ट झाला आहे हे देखील तुम्हाला समजेल. जर तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल तर तो अर्ज कोणत्या अधिकाऱ्याने मंजूर केला आहे हे सुद्धा तुम्हाला कळू शकेल. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, आता विलेज लेवलला जर तुम्हाला पेंडिंगला दाखवत असेल तर पैसे येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, जर आपला अर्ज जिल्हा पातळीवरती मंजूर करण्यात आलेला असेल तर आपल्याला Ladki Bahin योजनेचा लाभ प्राप्त होणार आहे. परंतु त्यापूर्वी आपल्याकडे आपले आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे की नाही ते चेक करावे लागेल आणि त्यानंतर आपल्या कोणकोणत्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे हे बघावे लागेल. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे ना, त्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे ना त्याच अकाउंटमध्ये पैसे जमा होतात, हा मुद्दा लक्षात घ्या. समजा तुम्ही अर्ज करताना दुसरं बँक अकाउंट दिलेलं आहे, समजा आपण या ठिकाणी उदाहरण देऊया. तर बघा, एक्स अकाउंट एक आहे आणि वाय अकाउंट आहे. समजा तुम्ही अर्ज करताना म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरताय ना Ladki Bahin योजनेचा, समजा तो फॉर्म भरताना तुम्ही हे एक्स अकाउंट दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आता हे वाय जे अकाउंट आहे, समजा तुम्हाला माहितच नाही तुम्ही किंवा ऑलरेडी तुमचं लिंक आहे, समजा तुमचं हे जे वाय अकाउंट आहे म्हणजे वाय म्हणजे बँकेचं अकाउंट आहे समजा, तर ते लिंक जर ऑलरेडी लिंक असेल बँकेला तर हे जे वाय अकाउंट आहे या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे मिळतील. हे जे एक्स अकाउंट तुम्ही फॉर्म भरताना दिलेलं आहे याच्यावरती तुम्हाला पैसे येणार नाहीत, हा मुद्दा समजून घ्या. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे जे तुमच्या बँक अकाउंटला सॉरी ज्या आधार कार्डला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे त्याच बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतात, कारण की हे जे पैसे आहेत हे डीबीटी मार्फत ट्रान्सफर होतात. हा मुद्दा सर्वांनी समजून घ्या. जर तुम्ही आतापर्यंत आपले आधार कार्ड लिंक केले आहे की नाही ते चेक केलेले नसेल तर तुम्ही घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने NPCI आधार वेबसाईटच्या माध्यमातून आपल्या आधार लिंकिंग स्टेटस जाणून घेऊ शकता. समजा तुम्हाला जर हे पाहायचं असेल की माझं आधार कार्ड लिंक आहे की नाही आहे हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर त्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, त्यावर त्या व्हिडिओ पहा आणि जसे तसे स्टेप सांगितले आहेत त्या सर्व स्टेप सर्वांनी फॉलो करा. त्या स्टेप्स फॉलो केल्याच्या नंतर तुम्हाला चेक करता येईल की तुमचं आधार कार्ड नक्की कोणत्या बँकेला लिंक आहे किंवा आहे की नाही. काही काही वेळ म्हणजे त्या ठिकाणी बघा तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातात ज्यावेळेस तुम्ही चेक करता. तर बघा, एकतर तुमचं जे आधार कार्ड आहे म्हणजे तुमचं जे बँक सीडिंग स्टेटस आहे एकतर इनॅक्टिव्ह असेल किंवा एकतर ऍक्टिव्ह असेल. हा मुद्दा समजून घ्या. जर तुमचं बँक सीडिंग स्टेटस हे ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. आणि जर तुमचे बँक सीडिंग स्टेटस इनॲक्टिव्ह असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. हा मुद्दा समजून घ्या, कारण की हे जे पैसे आहेत ते डीबीटी मार्फत ट्रान्सफर होतात, कारण की आधार संलग्न जी बँक आहे तुमची त्या बँकेमध्येच हे पैसे जमा होतात. तुम्ही फॉर्ममध्ये जरी बँक डिटेल्स व्यवस्थित सबमिट केलेल्या असल्या तरी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंट सोबत लिंक नसेल तर. हा मुद्दा आता मी तुम्हाला क्लिअर केलेला आहे, आधार कार्डचा मुद्दा आणि बँकेचा मुद्दा. ठीक आहे. त्याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही काही महिलांचं म्हणणं असं आहे की आम्हाला अजूनपर्यंत पैसे एक रुपया सुद्धा मिळाले नाहीत. जर ज्या महिलांना अजूनपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये तर अशा महिलांचा फॉर्म जर आत्ता एवढ्या पाठीमागच्या काळामध्ये किंवा काही दिवसापूर्वी वगैरे जर त्यांचा फॉर्म अप्रूव्ड झालेला असेल तर त्यांनी काळजी करण्याची गरज नाहीये. तुम्हाला एक साथ तिन्ही महिन्याचे पैसे मिळतील जर तुमचा फॉर्म हा नुकताच अप्रूव्ड झालेला असेल काही दिवसापूर्वी. ठीक आहे. आणि आता अशा सुद्धा महिला आहेत त्यांना 29 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये म्हणजे या 3 दिवसामध्ये त्यांना 3000 रुपये मिळालेले आहेत. त्यांना 29 ऑगस्टच्या अगोदर एक रुपया सुद्धा मिळाला नव्हता, परंतु या कालावधीमध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये क्रेडिट झालेले आहेत, म्हणजे जमा झालेले आहेत. तर आता अशा महिलांना बघा, तुमचे आता 1500 रुपये हे येणार आहेत तिसऱ्या महिन्याचे. तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. आता तुम्हाला सुद्धा सप्टेंबर महिन्याचे पैसे येणार आहेत. सुरुवातीच्या वेळेस म्हणजे बघा 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट या कालावधीमध्ये एक पैशाचा हप्ता वितरित झाला होता, पहिला हप्ता वितरित झाला होता. तर त्या महिलांसोबत तुम्हाला सुद्धा त्यावेळेस ज्या महिलांना पैसे मिळाले होते त्याच महिलांच्या सोबत तुम्हाला सुद्धा आता यावेळेस हे 1500 रुपये येणार आहेत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये Ladki Bahin योजनेतून, कारण की त्यांनी त्यांचा फॉर्म अगोदर वगैरे रिजेक्ट वगैरे झाला होता किंवा काही कारणास्तव त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स वगैरे नव्हते म्हणून त्यांनी तो फॉर्म लेट भरला. तर अशा ज्या काही महिला आहेत तर त्या महिलांनी काळजी करण्याची गरज नाहीये, त्यांना एक साथ तिन्ही महिन्याचे 4500 रुपये हे भेटणार आहेत. ठीक आहे. आता बघा महत्वाचा मुद्दा असा आहे की तिसरा हप्ता जो येणार आहे, आता हे तिसऱ्या महिन्याचे जे 1500 रुपये येणार आहेत म्हणजे शॉर्टमध्ये सप्टेंबर महिन्याचे जे हे 1500 रुपये येणार आहेत तर हे कधी कधी जमा होतील, तर आता मी तुम्हाला डायरेक्टली डेट सांगतो. तर बघा 14 सप्टेंबर ही तारीख लक्षामध्ये ठेवा, सर्व महिलांनी ही तारीख लक्षामध्ये ठेवा. 14 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर किंवा 16 सप्टेंबर या कालावधीमध्ये 14-15 सप्टेंबर ही तारीख लक्षामध्ये ठेवा. या तारखेला तुमच्या बँक अकाउंटमध्ये तिसरा हप्ता जमा होईल, म्हणजेच 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला.